श्री स्वामी समर्थ. स्वामी महाराजांच्या कृपेने तुमच्या सर्व इच्छा मनोकामना पूर्ण हो. आज आहे putrada ekadshi. या एकादशीच्या दिवशी जर आपण काही उपाय केले, काही सेवा केल्या तर त्या खूप म्हणजे खूप प्रभावी ठरतात. भरपूर वेळा आपल्या आयुष्यामध्ये अनेक अडचणी, अडथळे, संकटे असतात आणि ते काही संपायचं नाव घेत नाही. एक संकट संपलं की दुसरं संकट हे तयार असतं. अशा वेळी काय करावं आणि काय नाही हे देखील सुचत नाही. आपल्या मुलांची देखील पाहिजे तशी प्रगती होत नाही. मग अभ्यासात म्हणा किंवा नोकरीत म्हणा, त्यांना पाहिजे तसं यश हे मिळत नाही. मुलं अभ्यास तर करत असतात पण त्यांना पाहिजे तसे मार्क्स मिळत नाही किंवा त्यांचे अभ्यासामध्ये लक्ष लागत नाही. तर आता आपल्याला जो काही उपाय करायचा आहे तो एकादशीच्या दिवशी संध्याकाळी करायचा आहे. अगदी संध्याकाळी सहा नंतर तुम्ही हा उपाय केला तरी पण चालेल. फक्त आपल्याला एक गोष्ट लक्षात ठेवायची आहे की आपण जो काही उपाय करत आहोत त्याबद्दल कुणालाही सांगायचे नाही. मग शेजारची व्यक्ती असो किंवा नातेवाईक असो. भरपूर वेळा आपण असे करतो की आपण उपाय केला की त्याबद्दल कुणाला तरी सांगत असतो, पण जर असे केले तर आपला उपाय हा सफल ठरत नाही. कारण की प्रत्येक व्यक्ती सारखीच असते असे नाही, प्रत्येकालाच आपल्याबद्दल चांगले वाटते असे नाही. मग त्या व्यक्तीबद्दल असणारी नकारात्मकता आपल्यावरती कुठेतरी प्रभाव करत असते आणि आपण जो काही उपाय करतो तो देखील सफल ठरत नाही. आता आपण या दिवशी उपाय कोणता करावा हे जाणून घेण्या अगोदर तुम्ही चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला लाईक करा आणि सबस्क्राईब देखील करा. कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ किंवा ओम नमो भगवते वासुदेवाय नमः लिहायला विसरू नका. आता आपल्याला हा उपाय संध्याकाळी सहा नंतर करायचा आहे. आपल्याला प्रथम देवघरामध्ये एक दिवा प्रज्वलित करायचा आहे. मग तुम्ही शुद्ध तुपाचा दिवा प्रज्वलित करू शकता किंवा तिळाच्या तेलाचा, मोहरीच्या तेलाचा दिवा प्रज्वलित केला तरी पण चालेल. आता यानंतर आपल्याला एक पंती घ्यायची आहे. अगदी तुमच्याकडे कापूर जाळण्याचं भांडं असेल तर ते घेतलं तरी पण चालेल. आता आपण जो काही देवघरामध्ये दिवा प्रज्वलित केला आहे त्याला प्रथम आपण हळदी कुंकू लावायचं आहे. तसेच तुम्हाला जी काही सेवा करायची आहे ती सेवा तुम्ही अगोदर करून घ्यायची आहे. मग या दिवशी संक्षिप्त भागवतचं पठण केलं तर खूप चांगलं असतं. तसेच तुम्ही विष्णू सहस्रनाम देखील पठण करू शकता किंवा या गोष्टी पठण करणे शक्य नसेल तर श्रवण केल्या तरी पण भगवान विष्णूंचा आपल्याला आशीर्वाद हा प्राप्त होत असतो. या दिवशी आपण भगवान विष्णूची जेवढी सेवा करता येईल तेवढी सेवा ही करायचीच आहे. आता आपल्याला चार किंवा पाच भीमसेनी कापराच्या वड्या घ्यायच्या आहे. भीमसेनी कापूरच का, तर भीमसेनी कापूर हा नकारात्मक ऊर्जा जास्त प्रमाणामध्ये शोषून घेत असतो. त्यामुळे तुम्ही भीमसेनी कापूरच घ्यावा. जिथे पूजेचं साहित्य मिळतं तिथे तुम्हाला भीमसेनी कापूर हा सहज मिळून जाईल. आणि भीमसेनी कापूर घेणे जर शक्य नसेल तर तुम्ही साधा कापूर घेतला तरी पण चालेल. हा कापूर घेतल्यानंतर आपल्याला चार लवंगा घ्यायच्या आहे. लवंगा या कुठेही तुटलेल्या फुटलेल्या नसाव्या, अशा साबूत लवंगा आपल्याला घ्यायच्या आहेत. त्यांना पुढे फूल देखील असेल अशा साबूत लवंगा आपल्याला घ्यायच्या आहे. त्यानंतर आपल्याला एक वेलची घ्यायची आहे. वेलची ही हिरवी वेलची आपल्याला घ्यायची आहे.
तसेच थोडेसे तांदूळ घ्यायचे आहे, मुठभर तांदूळ घ्यायचे आहे. हे तांदूळ देखील अखंड असावे, तेही देखील कुठेही तुटलेले फुटलेले नसावे, असे अखंड तांदूळ आपण घ्यायचे आहे. आता आपण एक पंती घ्यावी. त्या पंतीमध्ये प्रथम आपण थोडेसे तांदूळ ठेवायचे आहे. त्यावरती आपल्याला कापराच्या वड्या ठेवायच्या आहे आणि आपण ज्या काही लवंगा व वेलची घेतली होती त्या देखील त्याच्यावरती ठेवायच्या आहे. प्रथम आपण एकच कापराची वडी ठेवायची आहे आणि आपल्याला माता लक्ष्मीची आरती म्हणायची आहे. तुम्हाला जी पण माता लक्ष्मीची आरती येत असेल ती तुम्ही माता लक्ष्मीची आरती म्हणू शकता. आता ही आरती करत असताना घरातील सर्वच व्यक्ती जर उपलब्ध असतील तर अतिउत्तम होईल आणि जर असे शक्य नसेल तर तुम्हीच आरती केली तरी पण चालेल. त्यानंतर हे जे काही ताट आहे ते आपल्याला दरवाजाच्या मुख्य उंबरठ्यावरती ठेवायचं आहे. मग तुम्ही आतमधल्या साईडनं ठेवलं तरी पण चालेल. नंतर आता आपण भगवान विष्णूंजवळ तुमची जी काही इच्छा आहे, मनोकामना आहे ती सांगायची आहे. तसेच तुम्ही माता लक्ष्मीला खीर देखील या दिवशी जरूर अर्पण करावी, कारण की वरद लक्ष्मी व्रत देखील याच दिवशी आहे. आता आपल्याला भगवान विष्णूंना तुमची इच्छा सांगायची आहे. अगदी तुमच्या घरामध्ये जे काही अडचणी अडथळे असतील, मग मुलांची पाहिजे तशी प्रगती होत नसेल किंवा पतीची प्रगती होत नसेल, जे काही आहे ते तुम्हाला भगवान विष्णूंना मनापासून आणि श्रद्धेने सांगायचं आहे. या दिवशी तुम्ही विष्णूकडे जे काही मागशाल ते तुम्हाला नक्कीच मिळेल. आता हे सर्व झाल्यानंतर त्या ताटामध्ये जे काही उरलेले तांदूळ किंवा लवंगा राहतील तर त्या लवंगा तांदूळ तुम्ही निर्माल्यामध्ये टाकू शकता किंवा एखाद्या झाडाखाली टाकल्या तरी पण चालेल. तसेच आता आपल्याला या दिवशी लक्ष्मी प्राप्तीसाठी घराच्या बाहेर देखील एक दिवा प्रज्वलित करायचा आहे. तर एक मातीची पंती घ्यायची आहे किंवा तुम्ही कणकेचा दिवा घेतला तरी पण चालेल. आपल्या मुख्य दरवाजाच्या बाहेर हा दिवा प्रज्वलित करायचा आहे. त्यामध्ये आपल्याला एक लवंग आणि एक वेलची टाकायची आहे. आपण हे जेव्हा टाकत असतो तेव्हा आपल्याला ओम महालक्ष्मी नमः, ओम महालक्ष्मी नमः या मंत्राचा जप करायचा आहे. त्या दिव्याला देखील आपण हळदी कुंकू अर्पण करावं व माता लक्ष्मीकडे प्रार्थना करावी की माझ्या घरामध्ये जी काही आर्थिक टंचाई चालू आहे ती दूर होऊ दे, माझ्या घरामध्ये सुख शांती आणि समृद्धी येऊ दे. अशा प्रकारे तुम्ही हे दोन उपाय एकादशीच्या दिवशी जरूर करू शकता. तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.